नमस्कार, जय शिवराय. मित्रांनो, गिरणी कामगार आणि वारसदार याच्यात नक्कीच जे आता काय पंधरा तार पंधरा मार्च दोन हजार चोवीसला जो जी आर निघाला, त्यामध्ये खूप काही गोष्टी सरकारने म्हणजे सरळ सरळ गिरणी कामगार किंवा मराठी गिरणी कामगाराला मुंबईच्या बाहेर हाकलवण्याचं काम किंवा त्यांची ती मानसिकता त्यांनी त्या जी आरमधून स्पष्टच केलेली. परंतु ही वेळ का आली असावी गिरणी कामगारावर? तर गिरणी कामगार कुठेतरी संघटित नाही. बाहेरून आलेल्या काही लोकांसाठी सरकार आपली भूमिका बदलू शकतं किंवा झोपडपट्टी पुनर्वसन सारखा कायदा लागू करू शकत असतं, तर गिरणी कामगारांसाठी का नाही आजपर्यंत करू शकलं? कारण त्याच्यामागे दोन कारणं प्रमुख असू शकतात. एक म्हणजे गिरणी कामगार मुंबईमधील मराठी माणसाची संख्या कमी करणं ह्या षडयंत्राला एक तर बळी पडलेला आहे किंवा ह्या षडयंत्रामध्ये गिरणी कामगारांचा बळी गेला आणि त्यामुळे गिरणी कामगाराला मुंबईत घरं भेटत नाहीत. आणि दुसरी गोष्ट की बाहेरून आलेले लोकही संघटित वागतात, त्याच्यामुळे त्यांचं मतदान ह्या गोष्टीचा विचार करून सरकार किंवा काही राजकीय पक्ष त्यांच्या पाठी लगेच उभे राहतात. परंतु गिरणी कामगार कुठेही एकत्रित दिसत नाही आणि हे त्यामुळे तुमच्या मताची किंवा जी तुमची ताकद आहे ती कुठेही सरकारला दिसत नाही आणि त्यामुळे सरकार पाहिजे तेवढा लक्ष आपल्याकडे देत नाही. मी नेहमी सांगत असतो की सरकार कार्यक्षम किंवा अकार्यक्षम नसतं. तुमची ताकद किंवा तुम्ही उभा केलेला लढा बघून सरकार ठरवत असतं की आपण कार्यक्षम व्हायचं की अकार्यक्षम राहायचं. त्याच्यामुळे लढा आता असा उभा करण्याची गरज आहे, निर्णायक लढा उभा करावा लागेल की जो लढा गिरणी कामगारांसाठी निर्णायक असेल, निर्णय कोणत्याही बाजून असून दे, परंतु जे यापुढे पाऊल असतील ती नक्कीच निर्णायक असली पाहिजे, तर आणि तरच गिरणी कामगारांना मुंबईमध्ये स्वतःच्या हक्काचं घर भेटू शकतं. आणि त्याच्यातही महत्त्वाचं म्हणजे आपण जे म्हणतोय की बाहेरून आलेल्या परप्रांतीय परप्रांतीय लोकांना घरं, ह्यामध्ये सर्वात जास्त परप्रांतीय जर शोधले नक्कीच मुंबईत तर कोण आहेत? बांगलादेशी आहेत त्याच्यामध्ये किंवा अन्य देशातून आलेले लोक आहेत त्याच्यामध्ये. म्हणजे असंही नव्हे की मुंबईमध्ये राहणारा सर्व भारतीयच आहे किंवा झोपडपट्ट्यामध्ये राहणारा सर्व भारतीयच आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टी जर बाहेरच्या देशातून येऊन एखादा इथे झोपडी बांधू शकतो तर गिरणी कामगार स्वतःसाठी का बांधू शकत नाही आणि त्याच्यामध्ये सरकारला काय अडचण असण्याचं कारण नाही. आणि त्यामुळेच आपण येणाऱ्या काळामध्ये झोपडी आंदोलन उभं करणारच आहोत. सरकारला जर वाटत असेल की कायदा सुव्यवस्था किंवा अन्य कोणती अडचणी पुढे येऊ नयेत तर नक्कीच सरकार या गोष्टीवर विचार करून येणाऱ्या काळात जास्तीत जास्त गिरणी कामगारांना लवकरात लवकर कसा न्याय देता येईल यावर विचार करेल. आता राहिला विषय पात्र लोकांचा.
तर पात्र लोकांना सरकार मुंबईमधील घरांचं इरादापत्र कधी देणार, हा एक महत्त्वाचा विषय. अपात्र लोकांसाठी ज्यांची अपात्र यादीमध्ये ज्यांचं नाव आलंय किंवा जे अपात्र झालेत म्हाडाच्या नियमावलीप्रमाणे किंवा सरकारच्या नियमावलीप्रमाणे, तर ते अपात्र झालेले लोक जास्त अपात्र झालेली लोक ही त्यांच्याकडे कागदपत्र नसल्यामुळे अपात्र झालेले आहेत. तर त्या लोकांसाठी कागदपत्र उपलब्ध करून देणं सरकारचं काम आहे आणि ते सरकार कसं देणार ह्याची सरकारने स्पष्टता करावी. तिसरी गोष्ट, जे सरकारच्या नियमावलीत बसतायत परंतु त्यांच्याकडे कागद नाहीत तर ते किंवा कागद आहेत परंतु त्यांना फॉर्म भरता आलेले नाहीत, अर्ज करताना आलेले आहेत, तर त्यांच्यासाठी अर्ज करण्याची नवीन काय संधी किंवा कसं नियोजन करणार सरकार ह्याची स्पष्टता सरकारने द्यावी. आणि चौथा विषय राहिला जो सरकारची एकोणीसशे ब्याऐंशीची अट आहे, जे एकोणीसशे ब्याऐंशी पूर्वीचे कामगार आहेत तेही कुठेतरी स्वतःच्या हक्काचं मुंबईमध्ये घर मिळालं पाहिजे. गिरणी कामगार गिरणी उभ्या करण्यामागे आमचं सर्वांचं योगदान आहे, ही मानसिकता ठेवून तेही घरासाठी आग्रही. त्यामुळे या चारही गोष्टीवर सरकारने लवकरात लवकर स्पष्टता द्यावी. मुंबईमध्ये जे पात्र गिरणी कामगार आहेत त्यांना मुंबईमधील घराचं इरादापत्र सरकार देणार की नाही, जे अपात्र कामगार आहेत त्यांना कागदपत्राची व्यवस्था किंवा उपलब्धता गिरणी कामगारांसाठी सरकार करून देणार की नाही, ज्यांचे तुम सरकारच्या नियमावलीत बसतायत परंतु त्यांच्याकडे कागदपत्रांचा अभाव असल्यामुळे जे फॉर्म भरू शकले नाहीत किंवा अर्ज करू शकले नाहीत त्यांना सरकार पुन्हा संधी देणार की नाही. आणि राहिला चौथा विषय, एकोणीसशे ब्याऐंशीच्या पूर्वीचे जे कामगार आहेत त्यांच्यासाठी सरकार सकारात्मक आहे की नाही, या सर्व गोष्टींची नक्कीच सरकारने स्पष्टता करावी. अन्यथा येणारा काळ सरकारला नक्कीच जड जाईल आणि त्यामुळे सरकारने ठरवायचंय, कारण आता आम्ही स्वतः ॲक्शन मोडमध्ये आलेलो आहोत. आजपर्यंत सरकार ॲक्शन मोडमध्ये होतं, आता आम्ही ॲक्शन मोडमध्ये येऊन काम करणार आहोत. की सरकारने ठरवायचंय की याच्यावर काय निर्णय घ्यायचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.